अक्कलकोट तालुक्यात काल झालेल्या मुसळधार पावसामुळे वागदरी गावातील नाल्याला मोठ्या प्रमाणावर पाणी आलं. यामुळे संध्याकाळच्या सुमारास चराईवरून परतणाऱ्या काही शेळ्या नाल्याच्या एका बाजूला अडकून पडल्या. परिस्थितीचे गांभीर्य लक्षात घेत गावकऱ्यांनी अत्यंत शक्कल लढवत आणि धाडस दाखवत मानवी साखळी तयार केली. या साखळीच्या मदतीनं अडकलेल्या सर्व शेळ्यांना सुरक्षितपणे नाल्याच्या दुसऱ्या बाजूला आणण्यात आलं. सध्या या घटनेचा व्हिडिओ समोर आला आहे. आपण हा व्हिडिओ राजनीती चॅनलच्या माध्यमातून पाहत आहात. ग्रामस्थांचे हे तत्पर आणि धाडसी पाऊल सध्या संपूर्ण तालुक्यात कौतुकाचा विषय ठरत आहे. अक्कलकोट तालुक्यात मागील काही दिवसांपासून सुरू असलेल्या जोरदार पावसामुळे परिसरातील नद्या आणि नाले ओसंडून वाहू लागले आहेत. त्यामुळे जनावरांची तसेच नागरिकांची देखील सुरक्षितता धोक्यात येण्याची शक्यता असून प्रशासनाने सतर्कतेचं आवाहन केलं आहे.